सभापती महोदय, मंत्री महोदयांनी उत्तरातच म्हटलेलं आहे की तांत्रिक अडचणीमुळं हा विलंब झालेला आहे. मंत्री महोदय, म्हणजे कुठल्याही संस्थेकडून हे प्रस्ताव याला विलंब झालेला नाही, तर आपल्याकडून तांत्रिक अडचण आली म्हणून झालेला आहे. आणि आपल्याकडं OBC, VJNT आणि विशेष म्हणजे SBC या तीन संवर्गाची फीस आपल्या खात्यामार्फत दिली जाते. आणि ही फीस सभापती महोदय वर्ष संपून गेल्यावर, विद्यार्थी पासआउट झाल्यावर, म्हणजे कधी कधी तर 2 वर्ष होतात.
त्यांनी आता सांगितलं 85, 85% दिली असं आता सांगितलं ना.
नाही, सभापती महोदय दरवेळेस सांगतो मी, आपल्याकडे स्वतः अनेक तक्रारी येतात.
मग काय आता आत्ताच सांगा ना काय दरवेळेचा
तीच ना, तेच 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 सांग, ते दोन्हीचाही मी बोलतोय ना अभिजित, दोन्हीचाही हे वेळेवरती मिळत नाही.
असं नीट स्पेसिफिक बोला.
अगदी कोर्स संपून गेल्यावर सुद्धा हे पैसे येत नाहीत. हा भुर्दंड कुणाला सहन करावा लागतो? त्या संस्थेला, खाजगी संस्थांच्या बाबतीमध्ये सभापती महोदय. त्यामुळे त्या त्या वर्षी हे पैसे उपलब्ध व्हावेत आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण सुकर व्हावं यासाठी सभापती महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदय ठोस उपाययोजना करतील का, असा माझा अगदी मुख्य आणि मुद्देसूद प्रश्न आहे, ज्याला इंग्रजी स्पेसिफिक म्हणतात.
पण संस्थांकडे पैसे प्रलंबित राहतात त्याचं काय?
सभापती महोदय, मी अगोदरच उल्लेख केला की महाडीबीटी पोर्टलमध्ये थोडेसे अडचण आल्यामुळे त्यावेळेस डिटेल हे झाला होता, पण आज सगळ्या त्याच्यात ती अडचण आम्ही दूर केलेली आहे.
हां,
आणि मी सांगितलं तसं मॅक्झिमम जे आता आज पैसे जे थांबलेले आहेत त्यांनी कॉलेजमधून त्यांच्या संस्थांनी त्यांचा 75% अटेंडन्सचं जे सर्टिफिकेट त्यांना द्यायला पाहिजे ते न दिल्यामुळे अडलेले आहेत, बाकी कुठलीही अडचण नाही पैसे. आता ही सिस्टमच पहिल्यापासून आहे की विद्यार्थी पहिले खर्च करतात, त्यांच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होतात आणि या सिस्टममध्ये त्यांना कॉलेजकडून 75% अटेंडन्स हे आपण मॅन्डेटरी कंपल्सरी केल्यापासून थोडंसं हे त्यांना वाटतंय, पण त्यांनी ते अटेंडन्स जर केलं तर 100% पैसे त्यांना नक्कीच मिळतील.
ठीक आहे, पुढे चला. काय आता परत? हां, घ्या.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी जे मगाशी उत्तर दिलं की त्याच्यामध्ये 85% पैसे दिले, ते पैसे प्रशिक्षणाचे ते वेगळे आहेत. हा स्पेसिफिक प्रश्न आपला अडबाले साहेबांचा हा आहे की ITIच्या संदर्भामध्ये आपल्या खात्यामध्ये OBC, SBC आणि VJNT याची जी प्रतिपूर्ती आहे शिक्षण शुल्काची ती पूर्ण झाली का? आता आपण म्हणता की महाडीबीटी आणि महा IT याच्यामार्फत आपण जे पैसे ट्रान्सफर करतो त्याच्यामध्ये तांत्रिक अडचण आली, परंतु ही अडचण गेल्या 3 वर्षापासून आहे का? कारण आता आपलं शैक्षणिक सत्र हे 24-25 सुरू झालेलं आहे. आता 22-23 पासून आणि 23-24 या 2 वर्षाचे आपण जे 75% अटेंडन्सचा जो विषय या सभागृहामध्ये सांगितला, मी जबाबदारीपूर्वक सांगतो की नागपूर विभागामध्ये, मला अन्य विभागाची माहिती नाही आहे, नागपूर विभागातल्या सर्व संस्थांनी 75% अटेंडन्सचा तो ज्याचं काही आपलं सबमिशन आहे ते करून चुकलेलं आहे. आणि ओव्हरऑल आपल्या या खात्यामध्ये सर आपण म्हणता की पैसे आपल्याकडे आहेत, परंतु मग 2-2 वर्ष शिष्यवृत्ती का मिळत नाही? मुळात ही जी आपल्या लोकल लेवलला, डिव्हिजन लेवलला त्या ठिकाणी याचे जे फॉर्म आहे स्कॉलरशिपचे, शिष्यवृत्तीचे, त्याची ती प्रक्रियाच खूप उशिरा करतात ना. नोव्हेंबर, डिसेंबर, कधी कधी त्या जानेवारी फरवरी नंतर ते फॉर्म स्वीकारतात, नंतर मग त्याची चेकिंग करतात नागपूर लेवलला किंवा त्या त्या डिव्हिजन लेवलला. ते फॉर्म चेक झाल्यानंतर मग ते आपण त्या ठिकाणी पुण्याला पाठवतो आणि नंतर मग मुंबईला महा IT किंवा महाडीबीटीच्या माध्यमातून तिथून आपण त्याची सगळी प्रतिपूर्ती करतो. तर ह्या जो होणारा विलंब आहे हा इतका जास्त होतो की त्याच्यामध्ये आपण ती सिस्टीम आणखी त्याला सुधारण्याची गरज आहे. तर ती कृपा करून आपण या शैक्षणिक वर्षापासून त्याच्यामध्ये सुधारणा करणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि ITIच्या विद्यार्थ्यांना ज्यांची 22-23 मध्ये शिक्षण शुल्काची ती प्रतिपूर्ती ती प्रलंबित आहे, ती तत्काळ आपण त्यांना अलॉट करणार का, हा माझा प्रश्न आहे.
सन्मान्य सदस्य अभिजित वंजारी साहेबांनी जे सूचना दिल्या आहेत त्या आपण जर नक्कीच त्याच्यामध्ये प्रोसेस कसं कमी करता येईल या सूचनावर आपण एकदा एक बैठक करून त्याच्यामध्ये जर आला तर नक्कीच आपण त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करू, ज्या माध्यमातून हे सिम्प्लिफाय कसं होईल ते आपण.
निरूपण आधी उपमुख्यमंत्री बोलतील ना, आधी उपमुख्यमंत्री बोलतील ना निरोपात, आधी उपमुख्यमंत्री बोलतील ना, पहिलं ते बोलतील ना.
पण आपण जे म्हटलं तसं मी दोन्ही वर्षाचा जवळजवळ 36.4 कोटी रुपये ऑलरेडी प्रशिक्षण शुल्क हे संचालक कार्यालयामध्ये जमा आहे आणि म्हणजे सरकारच्या वतीने ऑलरेडी पैसे जमा आहेत. फक्त मी सांगितलं तसं जे फॉर्म्स जसे जसे कॉलेजकडून आणि संस्थांकडून येतात तसं पैसा रिलीज होतो. पैसा सरकारकडून कुठलाही थांबलेला नाही. जसं मी काळेसाहेबांनी पण तो प्रश्न विचारला होता की सरकारने ऑलरेडी पैसे जमा केलेले आहेत आणि जसा ज्याचा फॉर्म आला की त्याच्या अकाउंटला डायरेक्ट ते DBT मध्ये पैसे जमा होतात.
याच्यासाठी काही हेल्पलाईन केली आहे का तुम्ही? विद्यार्थ्यांना कॉलेजकडून सहकार्य मिळालं नाही किंवा पैसे येऊनही उशिरा का येत आहेत? काही वेळेला पैसे आलेले असतात पण कॉलेजकडून.
पैसे आमचे मॅडम आज पैसे ऑलरेडी जमा आहेत सभापती महोदय, पण त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन तुम्ही म्हटलं तर तशी आपण सिस्टम लावूया जेणेकरून लवकर पैसे मिळतील.
ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 5, प्राध्यापक.